हिवाळ्यामध्ये अगदी घरोघरी आवर्जून बनवले जातात ते म्हणजे पौष्टिक असे खारीक खोबऱ्याचे लाडू. आता हे लाडू बनवणे बऱ्याच माझ्या मैत्रिणींना अवघड वाटते. खारीक कधी आणि कशी फोडायची, मेथी दाणे घालावे की नाही घालावे, कडू होतील का लाडू, त्याचबरोबर मुलं खातील का, या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे मी आजच्या व्हिडिओमध्ये कृतीसह समजावून सांगितले आहे. लाडू तर अजिबात कडू होत नाही, शिवाय घरातील मंडळी अतिशय चवीने हे लाडू खाणार याची खात्री मी तुम्हाला नक्कीच देते. रेसिपी जरा देखील आवडली तर एक लाईक नक्की करा, जसं की तुम्ही नेहमीच करता. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी तर ना आपण आजच्या लाडूमध्ये मेथीदाणे घालणार आहोत. मेथीदाण्यांमध्ये भरपूर असे आरोग्यदायी फायदे आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगतेच, पण हे मेथीदाणे लाडूमध्ये घातल्यानंतर कोणाला वाटणारच नाही की या लाडूमध्ये मेथीचे दाणे घातलेले आहेत ते. वजनी प्रमाणही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणारच आहे. आता हे मेथीदाणे जे आहेत ना आपण 20 ग्रॅमच्या प्रमाणामध्ये घेतलेले आहेत. पोहे खाण्याच्या चमच्याने साधारण 2.5 चमचे हे मेथीदाणे इथे घेतलेले आहेत. आता हे मेथीदाणे आपल्याला अगदीच कमी गॅसवरती सतत हलवत एकसारख्या रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाणे खाल्ल्याने पोटाच्या तक्रारी ज्या आहेत ना त्या दूर होतात, त्वचा आणि केसांचे आरोग्य सुधारते, शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते. मेथीदाण्याच्या सेवनाने संधिवात प्रवृत्ती दूर राहते. आता हे दाणे जे आहेत ना आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीकसर याची पूड करून घ्यायची आहे. आता या मेथीदाण्यांची मस्त अशी पावडर बारीक केल्यानंतर एका वाटीमध्ये या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही एकदा लाडू नक्कीच बनवा, अजिबात हे लाडू कडू होत नाहीत किंवा कोणाला कळणार सुद्धा नाही की यामध्ये आपण मेथ्या घातलेल्या आहेत ते. आता ह्या ज्या मेथ्या आहेत ना त्या पूर्णपणे बुडतील इतपत आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. म्हणजे साधारण ही जी पळी तुम्हाला दिसते आहे ना तुपाची, तर ती मी 2 पळी इथे तूप घातलेलं आहे. आता या मेथ्यांची पावडर तुपामध्ये आपल्याला साधारणपणे 2 दिवस भिजत घालायची आहे. तुमच्याकडे जर का वेळ कमी असेल तर 1 दिवस तर तुम्ही नक्की अशी ही मेथ्यांची पावडर तुपामध्ये भिजत ठेवायची आहे. या पद्धतीने लाडू बनवल्यामुळे काय होतं ना की मुलंही आवडीने खातात आणि मुलांच्या लक्षातही येत नाही की यामध्ये मेथ्या घातलेल्या आहेत ते. त्याचबरोबर लाडूंची जी चव आहे ना कडवटपणाची, ती बिलकुल निघून जाते. मेथ्यांचे लाडू बनवण्यासाठी तुम्ही ही मेथड एकदा नक्कीच ट्राय करू शकता, अगदी खात्रीशीर आहे. आता आपल्याला 2 दिवस साधारणपणे हे असंच बाजूला झाकण ठेवून यावरती भिजत ठेवायचे आहे. फ्रीजमध्ये ठेवायचे नाही, ओट्याच्या कोपऱ्यावर किंवा टेबलावर तुम्ही ठेवू शकतात. चला तर पुढची तयारी करूया. आता इथे लाडूसाठी मी तुम्हाला काय काय साहित्य घेतलेलं आहे ते देखील सांगणार आहे, शिवाय वजनी प्रमाणही देते. आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे किसून, अर्धा किलोचं इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे. आता त्यानंतर हे जी खारीक आहे ना तर ती सुद्धा इथे मी फोडून घेतलेली आहे आणि त्यातील ज्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. अर्धा किलोची इथे मी kharik घेतलेली आहे. काळ्या रंगाची सुद्धा kharik जी आहे ती बाजारामध्ये विकत मिळते, तर तीही तुम्ही वापरली तरी पण चालेल. त्यानंतर इथे मी अर्धा किलो गूळ जो आहे ना तो असा या पद्धतीने फोडून घेतलेला आहे.
साधाच गूळ इथे वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ वगैरे वापरायचा नाही. त्यानंतर आपण ज्या मेथ्या तुपामध्ये भिजत घातलेल्या होत्या तर त्याही इथे मी घेतलेल्या आहे बरं का. आता हे सर्व साहित्य घेऊन झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्समध्ये इथे मी तुम्हाला सांगते की यापैकी तुमच्याकडे जर का एखादं ड्रायफ्रूट्स नसेल किंवा कमी जास्त प्रमाणामध्ये घेतलं तरीही चालणार आहे. अर्धी वाटी इथे मी सनफ्लॉवरच्या बिया घेतलेल्या आहेत 20 ग्रॅम. त्यानंतर इथे मनुके घेतलेले आहेत, भोपळ्याच्या बिया, बदाम, अक्रोड घेतलेले आहेत आणि इथे मी जवसही घेतलेला आहे. जवसाचे सुद्धा भरपूर आरोग्यदायी फायदे आहेत, ते तुम्हाला पुढे सांगतेच. त्यानंतर इथे मी डिंक घेतलेला आहे 20 ते 25 ग्रॅम साधारण. सर्वच गोष्टींचे इथे मी तुम्हाला फायदे सांगणारच आहे. मगजच्या बिया इथे मी घेतलेल्या आहेत, वजनी प्रमाणामध्ये पाहिलं तर 20 ग्रॅम आहेत. त्यानंतर इथे काजू घेतलेले आहेत भरपूर असे, मखानेही घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी खसखस घेतलेली आहे. तर जे काही तुमच्याकडे इथे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असेल तर ते तुम्ही घ्यायचं आहे. एखादं कमी जास्त असेल किंवा नसेल तरीही काहीच हरकत नाही आहे. तीळसुद्धा इथे मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. तिळामुळे लाडवांना अतिशय मस्त अशी चव येऊन जाते. आता इथे मी एक वाटी तूपही घेतलेलं आहे. आता इतकं काही तूप आपल्याला लागणार नाही आहे, पण मी आपलं घेऊन ठेवलं आहे. सर्वच साहित्यांचं इथे मी वजनी प्रमाण तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. चला तर पुढची तयारी करूया. आता इथे आपल्याला सर्व साहित्य जे आहे ना ते मस्त असं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे जाड तळाची आपल्याला कढई वापरायची आहे, जेणेकरून आपण जे साहित्य भाजणार आहोत तर ते करपणार नाही किंवा जळणार नाही. सर्वात अगोदर खोबरं जे आहे ना किसलेलं तर ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. कोणताही पदार्थ भाजताना गॅस इथे मोठा वगैरे करायचा नाही, अगदी स्लो गॅसवरती आपल्याला इथे प्रोसेस करून घ्यायची आहे. खोबरं इथे भाजून झाल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आणि एखाद्या कॉटनच्या नॅपकिनने पुसून घ्यायचे, म्हणजे पुढचा जो पदार्थ आहे तो करपणार नाही. आता ही खारीकसुद्धा आपल्याला अगदीच स्लो गॅसवरती हलकेसे डाग येऊस तर भाजायची आहे फक्त, खूप जास्तही भाजायची नाही. खूप जास्त जर का हे पदार्थ भाजले ना तर यामधले जे पोषक घटक आहेत तर ते निघून जातात. व्हिडिओ इथे मी थोडासा फास्ट फॉरवर्ड करत आहे, कारण प्रत्येक वस्तू जर का भाजायला खूप वेळ लागतो आणि तितका वेळ जर का आपण दाखवायला गेलो तर व्हिडिओ अगदीच मोठा होऊन जाईल, त्यामुळे इथे मी फास्ट फॉरवर्ड केलेले आहे. तीळ आणि जवस आपल्याला एकाच वेळेला भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची बरं का, कुठेच गॅस वाढवायचा वगैरे नाही. सांगितल्याप्रमाणे सर्वच प्रोसेस करायची आहे तर आणि तरच लाडू इथे मस्त असे चविष्ट बनून तयार होणार आहेत. आता मखाणेसुद्धा आपल्याला इथे स्लो गॅसवरती कुरकुरीत आणि क्रिस्पी होऊस तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हलकंसं यामध्ये तूपही घालायचं आहे. मखाण्यामध्ये भरपूर असे अँटीऑक्सिडंट असल्यामुळे शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते. वजन कमी करण्यासाठी भरपूर फायदेशीर आहे, कारण यामध्ये भरपूर प्रोटीन आहे. त्याचबरोबर हार्मोनल बॅलन्स जो आहे ना तर ते सुद्धा मेंटेन करायला मखाणे खाल्ल्यामुळे मदतच होते. अक्रोड खाल्ल्याने हाडे देखील मजबूत होतात.
त्वचा जी आहे ना ती अतिशय चमकते, ब्लड शुगर कंट्रोल राहते, हार्ट अटॅकपासून आपण दूर राहतो. त्यामुळे आपल्या आहारामध्ये अक्रोडचाही भरपूर समावेश आपण केला गेला पाहिजे. अक्रोड इथे तूप घालून भाजून झाल्यानंतर यामध्ये बदाम घालायचे आहेत. त्यासोबत आपण काजूही भाजून घेतोय. हलकंसं यामध्ये तूप घालायचं आहे, म्हणजे या ड्रायफ्रूट्सला जो आहे ना तो क्रिस्पीपणा आणि कुरकुरीतपणा येऊन जातो. आता इथे काजू आणि बदामचं मी तुम्हाला फायदे कायच सांगू, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. खूप जास्त न करपवता हलकेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला मगजच्या बिया, भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफुलाच्या ज्या काही बिया घेतलेल्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला अगदी स्लो गॅसवरती थोडंसं तूप घालून भाजून घ्यायचे आहे. सनफ्लॉवरच्या ज्या बिया आहेत ना त्यामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणामध्ये आहे, त्यामुळेच केसांचे, त्वचेचे आणि नखांचे आरोग्य अगदी छान राहते. भरपूर अशी एनर्जी आहे. त्याचबरोबर मगजच्या बिया ज्या आहेत ना म्हणजे वॉटरमेलन सीड्स ज्या आहेत त्यामध्ये मॅग्नेशियम भरपूर आहे, आयर्न भरपूर आहे, प्रोटीन आहे. त्याचबरोबर पंपकिन सीड्समध्ये fibre, carbohydrate, protein, fats, vitamin K, phosphorus, magnesium आणि आयर्न, झिंक भरपूर प्रमाणामध्ये आहे. आता इथे खसखससुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे अगदी स्लो गॅसवरती. खसखसमध्ये सुद्धा अगदी भरपूर असे आरोग्यदायी फायदे आहेत. आता इथे आपल्याला डिंक जो आहे ना तो अगदी स्लो गॅसवरती भरपूर तूप घालून भाजून घ्यायचा आहे, कारण हा जो डिंक आहे ना तर तो तुपामध्ये घातल्यावर फुलतो आणि अगदीच आपल्याला फुलोस्तर हा डिंक जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. डिंकाचे सुद्धा आरोग्यदायी फायदे भरपूर आहेत. सांधे, हाडे आहेत तर ते मजबूत होण्यासाठी डिंक खाल्ल्यामुळे भरपूर असे फायदे होतात. कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे आपल्या आहारामध्ये डिंकाचा समावेश करणं अतिशय गरजेचं आहे. डिंक पावडरसुद्धा तुम्ही करून ठेवू शकता एखाद्या हवाबंद डब्यामध्ये आणि रोज तुम्ही दुधामध्ये ही डिंक पावडर एक चमचा घालून ते दूध पिऊ शकता. त्यामुळे भरपूर कॅल्शियम आपल्या शरीरात मिळतं. कुठेच कच्चा वगैरे ठेवायचा नाही, अगदी सर्व बाजूंनी एकसारखा हा जो डिंक आहे तो फुलोस्तर आपल्याला भाजून घ्यायचा आहे, नाहीतर मग लाडूमध्ये गेल्यानंतर हे कचकचही लागू शकतं. प्रत्येक वेळेला डिंक भाजताना यामध्ये तुपाचा वापर करायचा आहे, म्हणजे आपल्याला इथे मस्त असा हा छान फुलून तयार होतो. सर्वात शेवटी आपण इथे मनुकेसुद्धा भाजून घेणार आहोत, कारण सर्वच पदार्थ असे भाजून घेतल्यामुळे काय होणार आहे की आपले जे लाडू आहेत ना ते बरेच दिवस टिकण्यास मदतही होते आणि अजिबात खराब वगैरे होत नाहीत लाडू. त्यामुळेच इथे आपण सर्व जे पदार्थ आहेत ना अगदी स्लो गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. संपूर्ण जे साहित्य आहे भाजून घेतलेलं आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये आता हे दळून घ्यायचं आहे. सर्वात आधी इथे आपण खारीक आणि खोबरं मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेणार आहोत. खारीक असे मिक्सरमध्ये बारीक करून घेताना त्यामध्ये तूप घालायचं आहे, जेणेकरून आपलं जे मिक्सरचं भांडं आहे ना तर ते तुटणार वगैरे नाही.
मजबूत मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का भांडं मिक्सरचं चांगलं नसेल किंवा तुटणार असेल तर तुम्ही इथे ही जी खारीक आहे ना तर ती बारीकसर अशी फोडून घ्यायची आहे आणि त्यानंतरच इथे वापर करायचा आहे. खारीकची पूड घरच्या घरीच कशी बनवायची तर त्याची लिंकसुद्धा मी वरती स्क्रीनवर देत आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की जाऊन बघा. अगदी सोप्या पद्धतीने मिक्सरचं भांडं न बिघडता न तुटता मस्त अशी खारीक पावडर बनवून तयार होते. आता इथे खारीक आणि खोबरं जे आहे ना ते आपल्याला एकत्र असं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं इथे मिक्सरचं भांडं तुटणार नाही. चला तर सर्वच खारीक आणि खोबरं इथे मी बारीक करूनच घेते. मस्त अशी खारीक आणि खोबऱ्याची इथे आपली पावडर बनवून तयार झालेली आहे. कुठे जर का जाडसर असे तुकडे राहिले असतील तर ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत तर ते छान असे थंड देखील झालेले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये बारीकसर असे दळून घ्यायचे. असे हे पौष्टिक अन्नघटक थंडीमध्ये खाल्ले गेले पाहिजेत, कारण काय होतं ना की थंडीमध्ये भरपूर अशा ऊर्जेची गरज आपल्याला लागत असते आणि ती ऊर्जा अशा अन्नघटकांमधून आपल्याला मिळत असते. म्हणूनच आपल्या आहारामध्ये असे हे अन्नघटक असायलाच हवेत. तुम्ही हे जे लाडू आहेत ना तर ते बनवल्यानंतर एक लाडू दिवसामध्ये खायचा आहे, त्यामुळे अतिशय आरोग्यदायी फायदे आपल्याला मिळणार आहेत. चला तर ड्रायफ्रूटची इथे मी पावडर बनवून घेते आणि सर्वात शेवटी आपल्याला मनुकेही याबरोबर मिक्सरमध्ये बारीकसर असे फिरवून घ्यायचे आहेत. मनुके चांगले थंड झाले आहेत म्हणूनच इथे मी कढईतून या पद्धतीने काढून घेत आहे. चला आता मस्त इथे आपले लाडूचं जे सगळं साहित्य आहे ना तर ते इथे बारीक दळून झालेलं आहे मिक्सरमध्ये, तुम्ही बघू शकताय. मेथ्या ज्या काही आपण तुपामध्ये भिजत घातलेल्या आहेत ना तर त्या हलक्याशा आपल्याला गरम करून घ्यायच्या आहेत. आता चमच्याच्या मदतीने हे जे तूप आणि मेथ्या आहेत त्या कढईमध्ये इथे मी काढून घेते. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. एक्स्ट्राचं तूप अजिबात लागत नाही, कमीत कमी तुपामध्ये आपले इथे लाडू हे बनवून तयार होतात. आता ही जी मेथ्या आणि तूप आहे ना तर ते मस्त असे वितळल्यानंतर यामध्ये अर्धा किलोचं जे आपण गूळ घेतलेला होता ना तर तो गूळ यामध्ये स्टेप बाय स्टेप घालून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे फक्त आपल्याला इथे गूळ जो आहे तो वितळवून घ्यायचा आहे. पाक वगैरे बनवायचा नाही, तर इथे लक्षात ठेवायचं आहे फक्त आपल्याला गूळ जो आहे तो अगदी कमी गॅसवरती वितळवून घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर का मोठी मंडळी ही जर का लाडू खाणार असतील तर तुम्ही यामध्ये गूळ नाही घातला तरी पण चालेल, पण माझ्या घरामध्ये लहान मुलं खाणार आहेत तर काही चवीने मुलं खातात, त्यामुळे याच्यामध्ये मी गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर का गूळ नसेल घालायचा तर स्किप केला तरीही चालेल. यामध्ये जर का गुळाच्या काही गाठी झाल्या असतील तर त्या कलथ्याच्या मदतीने मोडून घ्यायच्या आहेत आणि लगेचच आपल्याला या मिश्रणामध्ये हा गूळ जो आहे तो घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने चवीला जरासं गोड लागलं ना की मुलंही थोडेसे आवडीने हे लाडू खातात, नाहीतर मग असे हे लाडू वगैरे खाण्याचा मुलं कंटाळाच करतात, त्यामुळेच यामध्ये मी गूळ घातलेला आहे. आता चमच्याच्या मदतीने हा जो गूळ आहे ना तो मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पाव चमचा यामध्ये जायफळ घालायचा आहे. जायफळमुळे अतिशय छान चव या लाडूला येऊन जाते. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि सर्व साहित्य मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. लगेचच या मिश्रणापासून लाडू देखील वळून घ्यायचे आहेत. अतिशय पटकन आणि फटाफट हे लाडू बनवून तयार होतात.
कुठेच काही जास्त मेहनत लागत नाही, त्याचबरोबर अगदी पटकन गोल गरगरीत असे हे लाडू बनतात. मी सांगितलेल्या या पद्धतीने मेथ्या घालून तुम्ही हे लाडू नक्कीच बनवा. लहान मुलं तर काय अगदी आवडीने हे लाडू अगदी फस्त करून टाकतात. आता इथे मी काही खसखस घेतलेली आहे भाजलेली, तर ती ताटामध्ये या पद्धतीने पसरवून घेते, म्हणजे ते लाडूला जी खसखस आहे ना तर त्याने टेक्स्चर जरा चांगलं येऊन जाईल, त्यामुळे इथे मी हे असं केलेलं आहे. सगळेच लाडू मी आता इथे बांधूनच घेते. अगदी आरोग्यदायी भरपूर फायदे असणारे घटक आपण या लाडवांमध्ये वापरले असल्यामुळे अतिशय पौष्टिक हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. फक्त दिवसातून एक लाडू दररोज खायचा आहे, खूप जास्तही खायचं नाही, कारण यामधले जे पदार्थ आहेत ते गरम आहेत आणि खूप जास्त शरीरामध्ये हीट वाढल्यामुळे त्रासही होऊ शकतो. त्यामुळे एकच लाडू फक्त तुम्ही मुलांना देऊ शकता दिवसामध्ये. हे लाडू बनवताना अगदी कमीत कमी तुपाचा इथे आपण वापर केलेला आहे. सुरुवातीला इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे, तर त्यामधलं इथे बघा अर्धी वाटी तूप उरलेलं आहे, म्हणजे खूप कमी तूप आपल्याला हे लाडू बनवताना लागलेलं आहे. एकदा हे लाडू बनवून ठेवल्यानंतर अगदी महिना ते 2 महिने अजिबात खराब होत नाही. हवाबंद डब्यामध्ये आरामशीर हे लाडू टिकतात. घरातील प्रत्येकासाठी एक लाडू अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही ही लाडू नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर. त्याचबरोबर तुम्ही माझ्या सर्वच रेसिपीज आवडीने पाहत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye.